हे बघा, तुम्ही आईसोबत बोललात का? आजही माझ्या वडिलांचा फोन आला होता. ते खूपच चिंतित होते. अगं, मी तर त्यांना विसरूनच गेलो. बरं झालं तू मला आठवण करून दिलीस. त्यांना किती कठीण जात असेल. दोन दोन मुलं असताना सुद्धा सोबत कोणालाही ठेवून घ्यायचं नाही. आई गेल्यानंतर बाबा एकटे पडले आहेत. आता तर त्यांना कुणाच्या तरी साथीची गरज आहे. पण इथे तर कोणी गोष्ट समजूनच घ्यायला तयार नाही. बाबा काही सांगितलं तर ते गावी जाण्याचं बोलतात. आता तिथे कोण आहे जे त्यांची काळजी घेईल? सुहानी एकटीच बडबड करत होती. काय झालं? काय विचार करत आहेस? मी तुला सांगत आहे ना की उद्या तुला घेऊन जाईन. अहो, पण कसं होणार? दोघेही खूप हट्टी आहेत. अगदी सहजपणे आपली काही गोष्ट ऐकणार नाहीत ते. वडिलांना काही सांगितलं तर ते संस्कृती आणि संस्काराच्या गोष्टी करू लागतात. आपल्या इथे मुलीच्या घरचं पाणीसुद्धा पिलं जात नाही. मुलगी परक्याचं धन असते. तिच्या घरी वारंवार जाणं चांगलं दिसत नाही. आणि सासूबाई मात्र माझ्या माहेरचा विषय काढताच लगेचच चिडतात. ना मी वडिलांच्या घरी राहू शकते ना त्यांना बाबांना आपल्या घरी घेऊन येऊ शकते. खूपच कठीण होऊन बसले सगळं, असं सुहानी बोलत जात होती. सुहानी तिच्या जागेवर योग्य होती. आता या जुन्या परंपरा अगदी सहजपणे कुठे सोडून देणार? मी तुम्हाला समस्यावर उपाय मागत आहे आणि तुम्ही मात्र मला अजूनच त्रास देत आहात. सुहानी रडायला लागली. तुझं हे बरं आहे, तू काही झालं नाही तरी रडायला लागलीस आणि त्यावर मलाच अपराधी ठरवतेस. आता तूच सांग मला की मी नक्की काय करावं? तुम्ही एकदा बोलून बघा. जर तुम्ही बोललात तर माझे बाबा तुम्हाला नकार देणार नाहीत, असं म्हणत सुहानीच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. हे तर मी करणारच आहे आणि कदाचित तुझे बाबा मला नकार देऊ शकणार नाहीत. पण मी एका गोष्टीचा विचार करत आहे की आईला कसं म्हणवलं जाईल. नाहीतर आतासुद्धा ती अजून जुन्या विचारांचीच आहे आणि वरून तिचा स्वभाव थोडासा थोडासा आहे जरा. ती काही म्हणाली तर मला भीती आहे की तुझ्या वडिलांची स्थिती अशी झाली आहे की आकाशातून पडलं आणि खाली येऊन अडकलं असं होता कामा नये. अरे हो रे, मला माहीत आहे की वडिलांची परिस्थितीमध्ये जास्त परिवर्तन होणार नाही, पण इथे मी तर असणारच ना, मी त्यांची काळजी घेईन तर सर्व काही व्यवस्थित होईल. फक्त तू एकदा आईंसोबत बोलून बघ, कारण मी जर काही बोलली तर गोष्टी बिघडतील. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी घरी परतताना आकाश गुलाबजामुन आणि कचोरी घेऊन आला. दोन्ही गोष्टी त्याच्या आईच्या खूपच आवडीच्या होत्या. त्यांच्या बाबांना जर केव्हा स्वतःच्या मनाच्या गोष्टी करायच्या असायच्या तेव्हा ते ह्याच फॉर्म्युलाचा विचार करायचे, वापर करायचे. सुहानी लगेचच अद्रक घातलेला चहा बनवून सासूबाईंच्या खोलीत घेऊन आली. अगं आई, हे बघ, मी तुझ्यासाठी गरम गरम कचोरी आणली आहे. कुठे आहेस गं तू?
अरे मी कुठे जाणार या घरातल्या चार भिंतींना सोडून? आता घरातील चार कोपरेच माझ्यासाठी चार धाम बनले आहेत बघ. अरे वा, आज तर तुझा राग कचोरीपेक्षा जास्त गरम होत आहे. जी साडी तू बनारसवरून घेतली होतीस, अलमारी उघडून बघ, जशीच्या तशी पडली आहे. तुझ्या बायकोला इस्त्री करून ठेवायला सांगितली, पण तिला माझ्या गोष्टी लक्षात कुठे राहतात. जर माझे हात दुखले दुखले नसते तर मी स्वतःच इस्त्री करून घेतली असती. अगं आई, कदाचित तुझी सुनबाई विसरली असेल. मला उद्या तू साडी दे, ऑफिसला जाता जाता इस्त्री करायला घेऊन जाईल. अरे बाबा, दिवसभर तुझी बायको काय करते कुणास ठाऊक. एक तूच आहेस जो माझी काळजी घेतोस, माझी विचारपूस करतोस. नाहीतर मी कधी चार धामला यात्रेला निघून गेली असती. आता तू कचोरी आणली आहेस तर गुलाबजामुनसुद्धा नक्कीच आणले असतील ना? हो गं आई, मी कसा विसरू शकतो? तुझ्या आवडीचं सगळं काही आणलं आहे. रात्री जेवल्यानंतर गुलाबजामुन खाऊ. काहीतरी गडबड आहे जे तू मला मस्का मारत आहेस. लवकर सांग काय गोष्ट आहे. अगं आई, काहीच नाही गं. तुला तर नेहमीच डाळीत नक्कीच काहीतरी काही काळं दिसतंय. असंच रे बाळा, मला ठाऊक आहे की या सर्व ट्रिक्स आपल्या वडिलांकडून शिकून घेतल्या आहेस तू. नक्कीच कोणती तरी अशी गोष्ट आहे जी मला मान्य नाही. अगं आजसुद्धा तू माझ्या मनातली गोष्ट समजून घेतेस, असं म्हणत आकाश भावूक झाला. अरे मी आई आहे ना तुझी. तोंडाने थोडी कडवट आहे पण मनातून खूपच गोड आहे. हो गं आई, मला माहीत आहे. आकाश आपल्या आईचा हात आपल्या हातात घेत म्हणाला. सुहानीच्या वडिलांबद्दल बोलायचं आहे. आम्ही त्यांना इथे आणण्याबद्दल विचार करत आहोत. तर मग यामध्ये विचारण्यासारखं काय आहे रे? आणि यासाठी मी नकार का देणार? असं आकाशची आई म्हणाली. नाही, गोष्ट अशी आहे की सुहानीच्या वहिनीला तिच्या वडिलांसोबत राहणं आवडत नाही. वारंवार छोट्या मोठ्या गोष्टींवरून भांडणं होत राहतात. त्यामुळे आम्ही विचार करत होतो की, अरे तुझं डोकं फिरलं आहे का जे तू वेड्यासारख्या गोष्टी करत आहेस? जर एक दोन दिवसाची, 2-3 दिवसांची असती गोष्ट तर ठीक होती, पण इथे जर ते राहायला आले तर लोक काय म्हणतील? जितकी तोंडं तितक्या गोष्टी. कोणाला कोणाला समजावत फिरणार आहेत की आमची काय समस्या आहे? ती 2-3 दिवस गोष्टी बोलून सर्वजण गुपचूप होऊन जातील. माझ्या गोष्टी तर नेहमी तुला वाईट वाटतात, त्यामुळे बोलून तसाही काही उपयोग नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, तू आधी सुहानीच्या वडिलांसोबत म्हणजेच कैलासरावांना विचारलंस का? आता तर काही दिवस राहण्यासाठी आपण त्यांना बोलावून घेऊ. त्यानंतर हळूहळू तितक्यात आकाशची आई म्हणाली, अच्छा, म्हणजे सर्व खिचडी सगळी शिजलेली आहे, फक्त माझ्या होकाराचीच वाट बघत आहेस. जेव्हा मी तुम्ही दोघांना आपल्या मनाची तयारी केली आहे तर मला विचारण्याची काय गरज आहे? हे घर तुमचंच आहे ना? इथे कुणाला ठेवायचं कोणाला ठेवायचं नाही हे सांगणारी मी कोण? मी कोण लागून गेली?
पण एक गोष्ट व्यवस्थित समजून घे की आकाश, एक गोष्ट समजून घे, मी काही माझी खोली सोडणार नाही. ज्याला जिथं राहायचंय तो तिथे राहू शकतो. याचा मला काहीच फरक पडणार नाही. रात्री डायनिंग टेबलवर शांतताच पसरली होती. कोणीही गुलाबजामुनची आठवण केली नाही. काय झालं, सासूबाई तयार झाल्या का? आकाश खोलीत येताच सुहानीने विचारलं. तेव्हा आकाश म्हणाला, दरवाजाच्या मागे उभी राहून सर्व काही तर ऐकत होतीस ना तू? आता मी वेगळं काय तुला सांगू? मी तुला आधीच म्हणालो होतो की आई ऐकणार नाही. तेव्हा सुहानीने गोष्टीला तिथेच पूर्णविराम लावत म्हणाली, यावर सुद्धा मी काही विचार केला आहे. त्यांना त्यांची खोली सोडायची गरज नाही. मी तर आपला मुलगा राहुलसोबत बोलली आहे. तो ड्रॉइंग रूममधल्या कॉटवर झोपून जाईल. तुम्ही बाबांसोबत बोलून घ्या, म्हणजे ते आपल्या ट्रेनचं तिकीट काढतील. उद्या रविवार आहे, तुम्ही सुद्धा घरी असाल, तुम्हाला सुट्टी आहे. आपण त्यांना स्टेशनवर घ्यायला जाऊ. ठीक आहे, जसं तू म्हणशील. मी तर तुझा गुलामच आहे ना. तू जसा आदेश देशील तसं मानावंच लागेल. पण तुझे बाबा आल्यानंतर मात्र मला विसरून जाऊ नकोस. असं बोलून आकाशने सुहानीला मिठी मारली. काही दिवसांसाठी तिचे बाबा तिच्याकडे येण्यासाठी मात्र तयार झाले. पण सासूबाईंचे रंग मात्र बदललेले होते. त्या एकदाही तिच्या वडिलांसोबत व्यवस्थित बोलल्याच नाहीत. कदाचित रजनीताईंना माझं इथे आलेलं योग्य वाटत नाही, कारण यापूर्वी तर कधीही असं वागल्या नाहीत, असं म्हणून सुहानीचे बाबा म्हणाले. सुहानीने घरातील वातावरण सामान्य ठेवण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण जेव्हा वीज कडकडायला लागते तेव्हा गारांसह मुसळधार पाऊसही पडतो. एवढी थंडी असूनही घराचे तापमान नेहमी गरम होते. प्रत्येक पाऊल विचार करून ठेवावा लागत होता. वादळ केव्हा येणार होतं कुणास ठाऊक. अगं सुनबाई, हा गीझर खराब झाला आहे. खराब झालाय का? यातून गरम पाणीच येत नाही. आज कदाचित बाबा आधी आंघोळ करायला गेले असतील, त्यामुळे पाणी कदाचित संपलं असेल. सासूबाई, तुम्ही माझ्या बाथरूममध्ये आंघोळ करून घ्या. त्या बाथरूममध्ये कुणीच नाही. आज मी थोड्या वेळानंतर आंघोळ करेन. इतका वेळ मी उपाशीच राहील का? कारण आंघोळ केल्याशिवाय मी काही खात नाही. आता तर हे सर्व चालूच राहणार आहे. अगं सुहानी, कुठे आहेस तू? माझा डबा तयार झाला की नाही? हो, मी आणतच आहे. डायनिंग टेबलवर ठेवला आहे. आज जर तुम्ही वाचवलं नसतं तर आईचा राग अजून किती वेळ पाहायला मिळाला असता कुणास ठाऊक. आईची चिडचिड चालूच राहणार होती. अगं यासाठीच मी तुला आवाज देऊन बोलावून घेतलं, नाहीतर थोड्याच वेळात तुझ्या लगेच डोळ्यातून गंगा जमुना एकसाथ व्हायला सुरुवात झाली असती. कदाचित आज सुहानीचा दिवस खराबच होता.
तिच्या सासूबाई म्हणाल्या, अगं सुनबाई, आज जेवणामध्ये मसूरची डाळ का बनवलीस? विचारलीस का मला ही डाळ अजिबात आवडत नाही. आता माझी अशी अवस्था झाली आहे की मला माझ्या आवडीचं माझ्याच घरात आवडीचं जेवणसुद्धा नशिबात नाही. तेव्हा सुहानी म्हणाली, नाही आई, असं काही नाही आहे. मी भेंडी बनवली आहे होती. आज हे मुकेश दादांचं जेवण पण घेऊन गेले, त्यासाठी भाजीसुद्धा संपली. संपली म्हणजे तू दुसरी भाजी बनवू शकत नव्हती का? की बाजारात भाजी विक्रेत्यांचे उपोषण चालू आहे? उकडलेले बटाटे ठेवले आहेत, लगेचच परतून घेऊन येते. सुहानीने त्यांना म्हणवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. राहू दे, काही हरकत नाही. मला दाखवण्यासाठी अशा काही गोष्टी करू नकोस. आता काय माझं खाण्याचं मन नाही. उकडलेल्या बटाट्यांचे 2-4 वडे बनवून घेऊन ये. अहो आई, तळलेले पदार्थ खाल्ले तर तुमची तब्येत बिघडेल ना, असं सुहानीला म्हणायचं होतं, पण ती बोलू शकली नाही. आणि तेच झालं ज्याची भीती होती. संध्याकाळ होता होता सासूबाईंची वडे खाल्ल्यामुळे तब्येत बिघडली. आज त्यांची उलटी थांबण्याचं नावच घेत नव्हतं. काय करू आता? आता तर आकाशला मुंबईला जाण्यासाठी निघाला असेल. नवऱ्याला सुद्धा आजच बाहेर जायचं होतं. मागच्या वेळेस तर हॉस्पिटलला जावं लागलं होतं, असं सुहानी घाबरून बडबड करू लागली. आधी तू शांत हो, सर्व काही व्यवस्थित होईल. आपल्या सासूला ORSची पाणी लगातार देत जा, म्हणजे शरीरातील मीठ आणि पाण्याची कमतरता होणार नाही आणि त्याच्यात त्याने थोडी ताकदही येईल. आणि हो, मला मागच्या वेळेच्या औषधांची यादी दे, राहुलसोबत जाऊन औषधे घेऊन येतो, असं सुहानीचे बाबा म्हणाले. रात्र होताच रजनीताईंच्या तब्येतीत खूपच सुधारणा झाली. तिने विचारलं, आई आता तुम्हाला कसं वाटत आहे? आधीपेक्षा बरी आहे. काही खाण्याचं मन नाही, यामुळे खिचडी बनव, असं म्हणत रजनीताईंनी होकारार्थी मान हलवली. रजनीताईंनी सुहानी आणि तिच्या वडिलांच्या गोष्टी ऐकल्या होत्या, त्यामुळे गुपचूपपणे त्यांनाही होकार दिला. मला सहसाही ॲसिडिटी होते, त्यामुळे डॉक्टर तळलेले खाण्यासाठी नकार देतात. तळलेले पदार्थ खाऊ नका सांगतात, पण जेव्हा माझं मन करतं तेव्हा माझे त्यावरचं लक्ष जात नाही. आयुष्य मोजून मापून खाऊन घालवू शकत नाही. रजनीताईंच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. अरे राहुल बाळा, पत्ते घेऊन ये, तुझ्या आजीचं सुद्धा मन रमेल. एकटं राहून अजूनही मन घाबरेल. तुम्हाला पत्ते खेळणं आवडतं का हो? आधी तर मला खूप आवडायचं. सुहानीची आई आणि मी दररोज खेळायचो, पण जेव्हापासून त्या माझी साथ सोडून गेल्या तेव्हापासून ते फक्त टाइमपास करण्याचं साधन झालंय. राहुल जिद्द करत होता की मला सुद्धा पत्ते खेळायचं शिकव. जर तुम्हाला आवडत नसेल तर आपण नको खेळायला. अहो आजोबा, तुम्हाला माहीत नाही, आजी तर पत्ते खेळण्यामध्ये चॅम्पियन आहे. आजपर्यंत त्यांना कुणीही हरवू शकलं नाही. ती एकदम मस्त पत्ते खेळते.
यासाठी मी तुमच्याकडून ट्रिक शिकत आहे. मला एक दिवस आजीला नक्कीच हरवायचं आहे. हो ना आजी? तू लवकर बरी हो, मग मी तुला हरवून दाखवेल. अरे मला काय झालंय, मी तर बरी आहे. तू पत्ते आणि वाटून घे. अगं आजी, पण तुझी तब्येत. असं बोलत बोलत राहू गप्पल झाला. कैलासराव म्हणाले, कदाचित पत्ते खेळल्याने त्यांचं मन बदलेल. तर तितक्यात सुहानी तिथे आली आणि वडिलांना म्हणाली, बाबा, आकाशने उद्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आहे. मला तर राहुलच्या पॅरेंट्स मीटिंगला जायचं आहे. तुम्ही सासूबाईंना घेऊन डॉक्टरकडे जाल का? हो, का नाही, मी त्यांच्यासोबत जाईन. सुनबाई, आकाश कधीपर्यंत येईल? अहो ते तर ऑफिसच्या कामासाठी मुंबईला गेले आहेत. 2-3 दिवसानंतर येतील. काहीच हरकत नाही. तो जेव्हा येईल तेव्हा डॉक्टरांना दाखवू. कदाचित रजनीताईंना सुहानीच्या वडिलांसोबत जाण्यासाठी संकोच वाटत होता. तेव्हा कैलासराव रजनीताईंना म्हणाले, अहो या तुम्ही गोष्टी करत आहात, तुमची तब्येत खराब आहे आणि तुम्ही डॉक्टरांकडे काही दिवसानंतर जाण्याचं बोलत आहात. तुम्हाला माझ्यासोबत येण्यासाठी संकोच वाटत आहे का? रजनीताई म्हणाल्या, तुम्हाला तर माहीतच आहे, जसं आपण बाहेर पडू तेव्हा आजूबाजूच्या लोकांची नजर आपल्यावर पडेल. लोक काय म्हणतील, ते लोक काय काय आपल्याबद्दल बोलतील काय माहीत नाही. तसे 2-3 दिवसांचीच गोष्ट आहे हो. जसं आकाश परत येईल तेव्हा मी डॉक्टरकडे जाऊन येईन. आता तर मला थोडं बरंही वाटत आहे. असं रजनीताई गोष्टीला सांभाळण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू लागल्या. जर तुम्हाला माझ्यासोबत येण्यासाठी नको वाटत असेल तर यावर सुद्धा माझ्याकडे एक उपाय आहे. तुम्ही आकाशच्या कारमध्ये हॉस्पिटलला जा. ड्रायव्हर तुम्हाला डॉक्टरांच्या इथे सोडेल. मी थोड्या वेळातच रिक्षाने येईन. असे कैलासराव जेव्हा अधिकारपूर्वक म्हणाले तेव्हा रजनीताईंना त्यांची गोष्ट ऐकावीच लागली. सकाळी जसं निश्चित झालं होतं त्यानुसार रजनीताई आकाशच्या ड्रायव्हरसोबत कारमध्ये निघून गेल्या आणि थोड्या वेळानंतर कैलासराव रिक्षाने तिथे पोहोचले. तुम्ही आलात, मला खूपच भीती वाटत होती. माहीत नाही दुपारची वेळ असून सुद्धा खूप ट्रॅफिक होतं. तुमचा नंबर आला की नाही? अजून 3 पेशंट माझ्यापुढे आहेत. तुम्ही काही घेणार का? पाणी किंवा चहा? मी घाईघाईत घरातून आणण्याचं विसरलो. रजनीताई मनातल्या मनात खुश होत्या. आपली काळजी करताना पाहून त्यांना खूप बरं वाटत होतं. डॉक्टरांनासुद्धा कैलासरावांनी सर्व गोष्टी सांगितल्या. तेव्हा डॉक्टरही म्हणाले की तुम्ही अगदी योग्य वेळात औषधं, ORS आणि पाणी दिलं. पाणी दिलं नाही तर गोष्ट बिघडली असती. वेळेत तुम्ही दिलं. मी 2-3 दिवसांची काही औषधं देतो आहे. काही टेस्टसुद्धा तुम्ही करून घ्या. आणि हो, आता तुम्ही थोडंसं फिरायला सुरुवात करा, त्यामुळे तुमची पचनक्रिया सुधारेल.
क्लिनिकमधून बाहेर आल्यानंतर कैलासराव रिक्षा शोधू लागले. तुम्ही माझ्या कारमध्येच बसा. बाहेर किती ऊन आहे आणि माहीत नाही तसेही तुम्हाला रिक्षा केव्हा मिळेल. पण लोक तुम्ही त्याची चिंता करू नका, मी सर्व बघून घेईन. अचानक रजनीताईंच्या मताचे परिवर्तन पाहून कैलासराव हैराण झाले. मग काय, संपूर्ण रस्त्यात दोघांच्या गप्पा गोष्टी होऊ लागल्या. अरे, मी तुम्हाला सांगायचं विसरलो. तुम्ही उद्या 9 वाजेपर्यंत काही खाणार नाहीत. लॅबमधून तुमचं ब्लड टेस्ट करण्यासाठी एक व्यक्ती येईल. जेव्हा मी औषध घेण्यासाठी गेलो होतो तेव्हा तिथे तुमची अपॉइंटमेंट घेतली. खरंच कैलासराव किती सरळ आणि साधे आहेत. सर्व कामं गुपचूपपणे आटपून टाकली. मीच त्यांना चुकीचं समजत होती. रजनीताई मनातल्या मनात विचार करू लागल्या. काय, कुठे हरवलात तुम्ही? आपलं घर आलं. कैलासराव, खरंच तुमचे मनापासून आभार. कालपासून तुम्ही माझी जास्त काळजी घेतली आणि मी तुमच्यासोबत मात्र घरात आल्यापासून परक्यासारखं वागत आले, चुकीचं वागत आले, तुसड्याप्रमाणे वागले. मला माझ्या वागण्यावर खूपच लाज वाटत आहे. अहो ताई, असं बोलू नका. कुटुंबात अशा गोष्टी चालूच असतात. हळूहळू घरातील वातावरण बदलू लागलं. आधी घरात जणू उष्णतेच्या लाटा उसळत होत्या. एकमेकांचं नातं विस्कटलेलं होतं. तर आता पावसाच्या रोजच्या थेंबामुळे वातावरण आल्हाददायक झाले होते. बाबासुद्धा हळूहळू घरचे सदस्य झाले होते. मी राहुलच्या अभ्यासाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली होती. सर्वांना एकत्र पाहून किती सुख मिळतं ना. कसल्याही प्रकारचं टेन्शन नाही. माहीत नाही मुलीचं सासर आणि माहेर एकत्र एकाच जागी मिळून का राहत नाही, असं सुहानी विचार करत होती. तितक्यातच, अगं सुहानी, काय विचार करत आहेस, असं बाबांनी आवाज दिला. मला अजून एक कोफ्ता मिळू शकतो का? आज मलाई कोफ्ते खूपच स्वादिष्ट झाले आहेत. माझं पोट तर भरलं आहे, पण मन अजून तृप्त झालं नाही. बाबांनी जेवणाची प्रशंसा केली तेव्हा सुहानीने सांगितलं की बाबा, आज कोफ्ते आईने बनवले आहेत. खरं तर रजनीताईंनी स्वयंपाकघरातून संन्यास घेतला होता, पण आज अचानक त्यांचं मन झालं म्हणून कदाचित कैलासरावांचा आभार मानण्यासाठी त्यांना ही युक्ती सुचली. पण इतकी प्रशंसा ऐकायला मिळेल असा विचार केला नव्हता. आता प्रत्येक दिवशी स्वयंपाकघरात येऊ लागल्या. हळूहळू सासूसुनांमध्ये दोघींमधील संकोचपणा दूर जाऊ लागला. आता सर्व काही व्यवस्थित चालू होतं. पण कधीकधी आनंदाचे क्षण एका ठिकाणी टिकत नाहीत. जणू सुहानीचीच नजर लागली होती. वसंत ऋतू नुकताच आला होता आणि शरद ऋतूही दार ठोठावू लागला होता. पप्पा, हे बघ, आज आई सकाळपासून विनाकारण रागवते.
मी माझा सर्व गृहपाठ केला तरीसुद्धा मला जबरदस्तीने अभ्यासाला बसवत आहे. राहुलने आकाश घरी येताच सुहानीबद्दल तक्रार करण्यास सुरुवात केली. काय झालं, आज इतकी का का भडकली आहेस, का रागराग करत आहेस? तेव्हा ती रागाने म्हणाली, आज दादाचा फोन आला होता. तो म्हणत होता की त्याला ऑफिसच्या कामासाठी दुसऱ्या शहरात बोलावत आहेत. त्यांना आणि सीमाला दोघांनाही जावं लागेल. मुलांची शाळा सध्या बंद आहे, यासाठी ते दोघेच घरात राहतील. जर बाबा घरी येतील तर त्यांना मुलांची काळजी वाटणार नाही. खरंच किती स्वार्थी आहे दादा आणि वहिनी. इतके दिवस बाले बाबांना येऊन पण एकदाही बाबांची काळजी करायला फोन केला नाही. जेव्हा त्यांना त्यांची गरज पडली तेव्हा लगेचच फोन केला. बाबा कुठेही जाणार नाहीत. आता त्यांचं तसंही मन इथे रमलं आहे, ते बरे आहेत. अगं पण एकदा बाबांनी ही गोष्ट सांग. जर त्यांचं तिथे जाण्याचं मन नसेल तर मी स्वतः त्यांना नकार देईन. रात्री जेवणाच्या वेळेस मुकेशचा फोन आला. तो घरी परत येण्यासाठी सांगत आहे असं कैलासरावांना सर्वांना सांगितलं. हो मला माहीत आहे, पण आता तुम्ही तिथे जाणार नाही. हे काय वागणं झालं का? आधी त्यांना तुमची जबाबदारी घ्यायची नव्हती आणि आता गरज पडली तर लगेचच फोन करू लागले आहेत. अगं मुली, तसं नसतं. वेळेला आपलीच लोक आपल्या कामाला येतात. आता कैलासरावांची गोष्ट संपली नव्हती की तितक्यातच रजनीताईंनी सुद्धा सुहानीचं समर्थन केलं. अहो सुहानी अगदी बरोबर बोलत आहे. जेव्हा तुमच्या मुलाला तुमची गरज पडली तेव्हा तुम्हाला बोलवत आहेत. उद्या जेव्हा तुमची गरज संपेल तेव्हा तुमचं काय होईल? तुम्ही तुमच्या मुलाकडे जाऊ नये असं मला वाटते. मुलांनासुद्धा तुमची किंमत कळली पाहिजे ना. सर्वजण रजनीताईंची असे विचार ऐकून, त्यांची गोष्ट ऐकून आश्चर्यचकित झाले. एकेकाळी सुहानीची सासूबाई त्यांना इथे येण्यासाठी विरोध करत होत्या आणि आता जाण्यासाठी विरोध करत आहेत. तू नकार देत आहेस. कदाचित इतक्या दिवसापासून ज्या एकटेपणाला त्या सामोरे जात होत्या, आता तो एकटेपणा नाहीसा झाला होता. रजनी, मला जावं लागेल. मुलगा स्वार्थी होऊ शकतो, पण एक पिता नाही स्वार्थी होऊ शकत. जर मी त्यांच्यासारखाच वागू लागलो तर माझ्यात आणि त्यांच्यात काय फरक असणार? मी आपल्या मुलाला चांगले संस्कार देण्यात कमी पडलो, देऊ शकलो नाही, पण येणाऱ्या पिढीला मी नक्कीच सांभाळू शकतो. बाबा त्यांच्या जागी योग्य होते आणि आम्ही सर्वांची चिंता साहजिक होती. सर्वांचं मन दुःखी होते. बाबा परत जावे अशी कोणाचीही इच्छा नव्हती. तुम्ही घरी आल्यामुळे घरात आनंदाने प्रकाश पसरला होता. तुम्ही निघून गेलात तर? अगं मुली, मला तर जावं लागेलच ना. तसे मुलं चुका करू शकतात, पण आई वडील नाही ना चुका करू शकत.
रजनी, मी तुम्हाला दररोज फोनवर बोलत जाईन. सुहानी कधी आता तिच्या सासूजवळ तर कधी वडिलांकडे बघू लागली आणि ती विचार करू लागली की कदाचित उतार वयात, म्हातारपणात अशा या वयामध्ये एखाद्या व्यक्तीला भौतिक संसाधनापेक्षा कंपनीची जास्त गरज असते. मित्रांनो, कधी कधी आपण इतकं हायपर होतो की घरात कोणी आलेलं आपल्याला नाही, पण जेव्हा तीच व्यक्ती आपलं म्हणून आपल्यासोबत व्यवस्थित वागू लागते, जसं कैलासराव रजनीताईंबरोबर वागत होते, तेव्हा त्याच व्यक्तीशिवाय आपल्याला करमत नाही. त्यामुळे काही बोलण्याआधी किंवा कृती करण्याआधी परिस्थितीचा अंदाज घेतला पाहिजे, त्यानंतरच प्रत्युत्तर केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.